सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्न खचित परा दुर्गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंदुंबी मुकुट चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रा माता वाटाये दन्ना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. अवधूती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदरा मस्तकी माळा, ते कुनिया निर्मळ वाहे दुर्गुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू दुःख गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा मेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा. बुद्धीचे उधळण शुभकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमावे गळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू दुःख गौरा. जय देव जय देव. देवी देते सागर मंथन ते केले, त्या माझी औषध सापडले. ते द्वार सुलतान प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू गौरा. जय देव जय देव. व्यंग्यंबर मणिबंध सुंदर मंदारी, षटकोटीचे वेद वाचे उच्चारी, लघु टिळक राम रामांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे संकट भारे कुठले संसारी, अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पादा तुझैसे नाही, काही शब्दे काही करता पडलो प्रवाही,
येतू भक्ता लागे भाव श्रद्धाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी,
सुरवरी सर्वदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, केशापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे दुर्वा द्रोण विराशा, नरक लिंदाला पद्मकल्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी,
सुरवरी सर्वदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
मुखे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिसली शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा,
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उटकंठी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देवा सुरावा निते भेटी, गर्व हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा,
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा
पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद
पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा.
वाही रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा
हरी पांडुरंगा,
रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ
वर्णावा किती. राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, ओ साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्र यावय मुक्ती.
केशवाची नामदेव माधवाची नामदेव
भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा पावे जीवलगा.
राईच्या वल्लभा
जय देव जय जय. यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निळावरी कर निळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, कैसा गगनी झळकला.
गरुडावर बैसोनी,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. विठोबाचे आज आम्हा दसरा दीपावली, आम्हा दसरा दीपावली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जिरे भावे ओवाळी. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी छाया, आम्हा तुझी छाया. कृपा दृष्टी पाहे, दया दृष्टी पाहे माझा पंढरी राया. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे. निळावरी कर, निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना करुणी स्थापित स्वधर्म. अंबरीश कारणे गर्भवास सोशीजी, गर्भवास सोशीजी. वेद नेले चोरुनी, वेद नेले चोरुनी ब्रह्मा आणून आदेशी. मत्स्यरूपी नारायण सप्तै सागर लुंडीसी, सप्तै सागर लुंडीसी. हस्त लागता तुझा, हस्त लागता तुझा शंकासुरा वरदेशी. आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा,
जय जय विठ्ठल परब्रह्मा.
भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना सर्वे स्थापित स्वधर्म. रसातळाशी जाता पृथ्वी पाठीवर घेशी, पृथ्वी पाठीवर घेशी. परोपकारासाठी, परोपकारासाठी देवा कासव झालासी. झाडे धरून पृथ्वी नेता वराह रूपोसी, नेता वराह रूपोसी. प्रल्हादा कारणे, प्रल्हादा कारणे नरस्तंभी गुरगुरशी. आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना सर्वे स्थापित स्वधर्म. पाचवे अवतार बळीच्या द्वाराला जासी, बळीच्या द्वाराला जासी. सर्व समर्पण केले, सर्व समर्पण केले म्हणून प्रसन्न त्यावसी. वामन रूप धरुणी
बळीच्या द्वारी तिष्ठशी,
बळीच्या द्वारी तिष्ठसी. आरती प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना सर्वे स्थापित स्वधर्म. सहस्रार्जुन वादना जमनीचा वध केला, जमनीचा वध केला. कष्टी ते रेणुका, कष्टी ते रेणुका म्हणून सहस्रार्जुन दिला. निजात पृथ्वी दान दिली, दिली विप्राला, दिली दिली विप्राला. सहावा अवतार, सहावा अवतार परशुराम प्रगटला. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना सर्वे स्थापित स्वधर्मा. मातला रावण सर्व उपद्रव केला, सर्व उपद्रव केला. 33 कोटी देव, 33 कोटी देव बंदी हरले सीतेला. पितृवचनासाठी रामे वनवास केला, रामे वनवास केला. मिळून वानर सेना, मिळून वानर सेना राजा राम प्रगटला. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना करणे स्थापित स्वधर्म. देवकी वसुदेव बंदी मोचत्वा केले, बंदी मोचत्वा केले. नंदा घरी जाऊनी, नंदा घरी जाऊनी सुख गोकुळा घेतले. गोर चोरी करताना लोक गोपाळ मिळविले, नवलोक गोपाळ मिळविले. गोपिकांचे प्रेम, गोपिकांचे प्रेम पाहुणी श्रीकृष्ण बोलले. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा.
भक्त संकटी नाना,
भक्त संकटी नाना करणे स्थापित स्वधर्म. बौद्ध कलंकी कलियुग झाला धर्म अवघा, झाला धर्म अवघा. सोडून दिला धर्म, सोडून दिला धर्म म्हणून न दिसे देवा. मैं समर्पण करसे म्हणून कलंकी केशवा, म्हणून कलंकी केशवा. भैरवी जाणवी जावी, भैरवी जाणवी जावी, सुखनंदाची सेवा. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना करणे स्थापित स्वधर्म. त्रिगुणात्मा त्रिमूर्ती दत्त दाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य दाना. नेती नेती शब्द ने अनुमाना,
सुरवर मुनिजन योगी समाजिले दान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव. सभ्य अभ्यंकरी तू एक दत्त,
अभ्यंकरी कैसे कळाईले मात, तराई परतले ते
काय जायत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
आरती ओवाळीता
हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
फेरा चुकीला.
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हर परे मन झाले उन्मन.
जय देव.
मीतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता
हरली भवचिंता. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेवती साधू संत म्हणू वेदन माझा.
तेजा,
आरती ज्ञान राजा हे लोपले ज्ञान जगी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
महाकैवल्य तेजा
सेवती साधू संत मनुवेदल माझा आरती ज्ञान राजा. हे कनकाचे ताट करी उभ्या गोपींक नारी नारद डुंबर सामगायन करी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनुवेदल माझा आरती ज्ञान राजा. हे प्रगट गुरुले विश्व ब्रह्माजी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा
सेवती साधू संत
मनुवेदल माझा आरती ज्ञान राजा. हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे तुकिता तुलनेची ब्रह्मतुकाची आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
घालेन
लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पायन रूपा तुझे त्वमेव आलिंगन आनंद पूजन भावे वाळेन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
काय?
तुझे कारणी देह माझा बडावा.
आता दोन्ही दोघी तिघी नाचा.
रघुनायका जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौली रवींद्र माझा मुक्ती
कारण्य सिंधू
भवदुःखारी तुझी शंभो मजकोन तारी.
मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय.
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुला. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र
तिथे नाथ ज्ञान राजा
दया करिता महापुण्यराशी.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.